नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, जर भगवंत प्रत्येकाच्या हृदयात आहे तर तो आपल्या हातून वाईट कर्मे होताना अडवत का नाही, असा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल ना? त्याचंच उत्तर आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मंडळी, ह्या प्रश्नाचं उत्तर वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहू, म्हणजे चटकन समजेल. आज शास्त्रज्ञांनी देखील सिद्ध केले आहे की वीज ही स्वतः काम करत नाही. विजेबरोबर जे उपकरण लावले जाते त्या उपकरणाकडून काम केले जाते, पण वीज नसेल तर ते काम होऊ शकत नाही. जर विजेबरोबर हीटर लावला तर उष्णता निर्माण होते, त्याच विजेबरोबर जर कूलर लावला तर थंड हवा मिळते. ही थंड हवा किंवा उष्णता त्या उपकरणावर अवलंबून असते. कूलर किंवा हीटर हे विजेवरच चालतात, पण त्यांचं कार्य काय आहे याची दखलसुद्धा वीज घेत नाही. वीज तर दोन्हींमध्ये एकच आहे. त्याचप्रमाणे भगवंत ही चैतन्य सत्ता आहे, तो स्वतः काहीच करत नाही. त्याच्याबरोबर जीव नावाचे जे उपकरण लावलेले असते त्याच्यातल्या मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार या सूक्ष्म गुणांद्वारे कर्म हे केले जाते. भगवंत फक्त ते करायची शक्ती या जीवाला देतो. म्हणून आपण जसे कर्म करतो तसे फळ आपल्याला मिळते. कर्माच्या स्वातंत्र्यामुळे भगवंत आपल्याला कर्म करण्यापासून कधीच अडवत नाही, हे कायम लक्षात ठेवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.